पुणेकरांसाठी वाहतूक कोंडी हा कायमचा डोकेदुखीचा विषय, पण लवकरच यात होणार आहे मोठा बदल. हो, हे खरं आहे, कारण अजित पवारांनी या संदर्भात नुकतीच मोठी घोषणा केली आहे. नमस्कार, मी प्राजक्ता आणि तुम्ही पाहताय ट्रेंडी गप्पा. अजित पवारांच्या या घोषणेमुळे पुणे जिल्ह्याचं रूपच बदलून जाणार आहे. काय आहे ही घोषणा, कुठल्या भागांना मिळणार आहे महानगरपालिकेचा दर्जा आणि तुमच्या भागाचा समावेश आहे का? चला सविस्तर पाहूया. पुणे जिल्ह्यातील चाकण परिसरात वाहतूक कोंडी पाहण्यासाठी उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार सकाळी अगदी 5:45 वाजता अचानक दाखल झाले. पुणे नाशिक आणि चाकण शिक्रापूर मार्ग हा नेहमीच वाहनांच्या लोंढ्याने भरलेला असतो. कारण सोपं, चाकण MIDC मध्ये तब्बल 1500 कंपन्या आणि 3.5 लाख कर्मचारी काम करतात. त्यामुळे दररोज लाखभर वाहनांची ये जा असते. या पार्श्वभूमीवर अजित पवारांनी स्पष्ट सांगितलं, लवकरच चाकण आणि परिसर महानगरपालिका करावी लागणार आहे. तीन नव्या महापालिका कुठे होणार? अजित पवारांच्या म्हणण्यानुसार चाकण व आजूबाजूचा परिसर इथे स्वतंत्र महानगरपालिका, मांजरी, फुरसुंगी, उरळी देवाची यांची मिळून एकत्रित महानगरपालिका, हिंजवडी व परिसरासाठी स्वतंत्र महानगरपालिका. 5 लाखाहून अधिक लोकसंख्या असली की महानगरपालिका करता येते आणि या भागांमध्ये ती सहज शक्य आहे. अजित पवारांनी वाहतूक कोंडीसाठी काही महत्त्वाचे निर्णय जाहीर केले. काय आहेत ते पाहूया. वाहतूक सुधारणा योजना, तळेगाव ते शिक्रापूर मार्ग 6 पदरी करणार. पुणे नाशिक एलिव्हेटेड मार्ग करण्याची तयारी. राष्ट्रीय महामार्ग PMRDA, जिल्हाधिकारी, पालिकांचे आयुक्त यांना याबाबत स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. महानगरपालिका का गरजेची? अजित पवार म्हणाले, महानगरपालिका झाल्यावर वर्ल्ड बँक व केंद्र सरकारचा अधिकचा निधी, चांगल्या रस्त्यांची सोय, अंडरग्राउंड ड्रेनेज यासारख्या सुविधा मिळवणं सोपं होतं. मुंबई, ठाणे, मीरा भाईंदर, वसई विरार या ठिकाणी महानगरपालिका झाल्यानंतर विकासाचा वेग वाढला आहे. तसेच पुणे जिल्ह्यातही होणार आहे असे त्यांनी सांगितले. तर मित्रमैत्रिणींनो, पुणे जिल्ह्यातील या तीन नवीन महानगरपालिकेच्या घोषणेने तुमच्या भागाचा विकासाचा वेग किती वाढेल? तुमचं मत काय कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.